काय म्हशी चाळीसगाव. काय किंमत म्हशीची? किंमत काय? दीड लाख रुपये सांगायचे. जात कोणती म्हशीची? मुर्रा आहे का? किती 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 महिन्याची गाभण आहे? तीन तीन महिन्याच्या. बघू शकता मित्रांनो, मुर्रा जातीच्या म्हशी आहे, तीन तीन महिन्याच्या गाभण आहे. दीड लाख. किंमत कमी जास्त होईल ना?
यांना तर मी आज सकाळीच सांगितलं ना.
मोबाईल नंबर सांगतो.
शहाण्णव झिरो सात बत्तीस बासष्ट झिरो सात
शहाण्णव झिरो सात बत्तीस बासष्ट झिरो सात. बघू शकता मित्रांनो, म्हशी जाफराबादी. कुठले भैया म्हैस? हा, सावरखेड. काय म्हशीची किंमत? ऐंशी हजार. जनेल आहे का? किती दूध? पाच लिटर. नाव आणि मोबाईल नंबर सांग तो. त्र्याहत्तर अठ्याहत्तर बत्तीस ब्याऐंशी शहात्तर. किंमत करा भैया, किंमत ऐंशी हजार. बघू शकता, ऐंशी हजार म्हणते त्याला तयार आहे माणूस.